अखेर जरांगे पाटलांच्या एका कॉलमुळे स्वातंत्र्य सैन्यांच्या पाल्यांचे तो शासन निर्णय रद्द. स्वातंत्र्य सैनिक व पाल्यांमध्ये आनंदाचे वातावरण. प्रतिनिधी अमोल कोलते, antrvali Sarathi, Jalna.
मी अशोक भास्करराव देशमुख, जिल्हा सामान्य रुग्णालय चिकलठाण, संभाजीनगर. आम्ही स्वातंत्र्य सेनेचे पाल्य असून गेल्या तीन दिवसापासून आम्ही आमचे राजपूत ताई उपोषणाला बसले होते. त्याच्यानंतर आमचं सगळं पाल्यांचा त्यांना पाठिंबा होता. बीड, उस्मानाबाद, जालना, नांदेड इथून सगळे लोक उपोषणाला बसले होते. आम्ही खूप प्रयत्न केला जी आर रद्द करण्याकरता. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जी आर रद्द करा ह्या मागणीकरता सगळे स्वातंत्र्य सैनिक पाल्ये वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिक भोकरदन, जाफराबाद, कोलती, टाकळी जिथे ते लोक आलेले ते सर्व उपोषणाला बसले होते. त्यामुळं आम्ही जरांगे पाटील यांची भेट घेण्याकरता आलो की दादा, आमच्यावर अन्याय झालेला आहे. आज माझी तेहतीस वर्षे सर्व्हिस झालेली आहे आणि आज आमच्यावर गदारोळ आली आहे, याच्यावर काहीतरी निपटारा करा म्हणून जरांगे पाटील साहेबाला आम्ही भेटलो. त्यांनी मुख्यमंत्री साहेबाला फोन केला, आपले पी एला फोन केला, सेक्रेटरीला फोन केला आणि तो जी आर काल त्यांनी साडेसहा सात वाजता रद्द केला. त्याच्यामुळं आम्ही सर्व स्वातंत्र्य पाल्ये त्यांची भेट घेण्याकरता, सत्कार करण्याकरता आज आम्ही स सराटी अंतरवालीमध्ये उपस्थित आहे. सर्व तर आम्ही त्याचं अभिनंदन करतो. त्यांनी पुढं असंच सहकार्य ठेवा आम्हाला. आम्ही त्यांचे पाठीशी उभं आहे हमेशा करता. एवढं
म्हणजे जरांगे पाटलांनी या ठिकाणी ही गोष्ट पाहिली नाही की स्वातंत्र्य सैनिकाची मुलं हे मराठा समाजाचे का मुस्लिम समाजाचे, असं कुठलाही
नाही नाही जरांगे पाटलानं हे मुलं कोणते काय असं भेदभाव कधीच केलेला नाही. जेवढे लोक आमचे आले त्या सर्व जाती धर्माचे लोक आहे. सर्व जाती धर्माचे लोकांनी त्यांना भेट दिलेली आहे. सर्व लोकांनाच फायदा आहे तो, नुसतं मराठ्यालाच नाही, पूर्ण जातीला फायदा आहे. त्यांनी
जे काम तुमचं झालेलं आहे पाटलांमुळे ते एक अन्याय विरोधातला लढा होता तुमचा खरं.
आमचा अन्यायविरोधाचा लढा होता तो आणि त्यांनी ते लढा पूर्ण तोडून काढला. याला आम्ही त्यांचा सत्कार केला, त्यांचं अभिनंदन केलं, आभार मानण्यासाठी आलो.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.